कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय, वाशी येथे कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या 121व्या जयंतीनिमित्त संस्थेअंतर्गत वरिष्ठ गटाच्या मैदानी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेचे उद्घाटन महाविद्यालय विकास समितीचे सदस्य, माजी भूम पंचायत समिती सभापती मच्छिंद्र तात्या कवडे यांच्या हस्ते व वाशी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा विजयाताई बाबुराव गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर बालाजी देवकते, स्पर्धेचे संयोजक प्राध्यापक रवी चव्हाण, प्राध्यापक शशी सरवदे उपस्थित होते. मच्छिंद्र तात्या कवडे याप्रसंगी म्हणाले की, मैदानी स्पर्धांमुळे शरीर आणि मन सुदृढ राहते व संघ भावना विकसित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर बालाजी देवकते म्हणाले, डॉक्टर जगदाळे मामा हे मुलांकडून खेळ करून घेत होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अशोक पाटील यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक MD Undre यांनी केले. आभार स्पर्धेचे संयोजक प्राध्यापक रवी चव्हाण यांनी मानले. कार्यक्रमासाठी सर्व स्पर्धक खेळाडू, प्राध्यापक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.